मानाची काकांकडून तासगाव विक्रमी विकास निधी ज्योती काकी पाटील तासगाव परंपरेप्रमाणे विक्रमी मताधिक्याचा विश्वास तासगाव शहरातल्या नागरिकांनी संजय काकांच्या भरभरून प्रेम केलं आहे त्यामुळे तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून तसेच शासनाच्या माध्यमातून संजय काकांनी विक्रमी विकास निधी तासगाव साठी दिला आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा परंपरेप्रमाणे तासगाव शहरातून विक्रमी मताधिक्य संजय काकांना मिळेल असा विश्वास ज्योती संजय काका पाटील यांनी व्यक्त केला महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्यासाठी तासगाव शहरातून ज्योती ज्योती काकी काकी पाटील यांनी प्रचार फेरी काढली यावेळी शहरातील ज्येष्ठ नागरिक युवक युवती व महिलांशी संवाद साधताना बोलत होत्या येणाऱ्या काळात सुद्धा तासगाव शहरातून अजून काम आपल्याला करायचं आहे त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा परंपरेप्रमाणे काकांच्या पाठीमागे ताकदीने उभे राहावे असे आवाहन शेवटी ज्योती काकी पाटील यांनी केले काका या तासगाव गौजी बंगाल विधानसभेसाठी आमदारांसाठी आज उभा आहेत आहे आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबीय सगळे रंगवामी कुटुंबीय असू दे आहुजा कुटुंबीय असू दे तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी काय खंबीर राहिलं आहे आणि इथून पुढच्या काळासोबत तुम्ही उभे राहणार आहातच तरी पण जाता जाता एवढं सांगते या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे त्या ऋणात आम्ही कधी उतरावू शकणार नाही कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं असं एखादंच कुठलं तरी शहर असतंच की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं आज आता आधुनिक काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत त्या मनात तुम्ही पॉझिटिव्ह फूड तर कनेक्ट होत असते आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाला यायच्या आम्हाला संधी मिळत असते ते कुठंतरी परमेश्वरात एक वीक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो मला तुमचा खूप अभिमान आहे असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्यावं एवढीच तुम्हाला मी विनंती करते आणि येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्या माहितीच्या या सरकारमध्ये आपण हो, आहोत आणि मला वाटते महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत मुलींना मोफत शिक्षण आहे आज नाटकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी सुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात आदरणीय काका निवडून आल्यानंतर आणि आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर रुपये होणार आहे शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आपलं सरकार आलं की कर्ज माफी होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं तासगावचा चेहरा मोहरा भरण्याचं काम आपण करायचं आहे जाता जाता चांगलं काम आहे पण एक दोन मिनटं सांगायचं आवडत नाही खरं सांगायचं तर अशा करून सांगायचं की नाही असा हा विचार आहे पण पण एक दोन मिनटं सांगली भावनिक करायला मला एकदम जमतंय कळतं सगळं या भावनिका कटेल पण ते काय करायचं नाही आहे मला पण आता आता एवढं सांगते की एवढी लोक काकांना उपयोग करतात ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढदिवसाचा ठेवला होता त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं फटाक्याच्या माळा लावल्या ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक आपली रडत होती काका त्यांना समजायला सांगत होते दुसऱ्या दिवशी गेल्यावर सगळी मंडळी उपस्थित होती सगळी उभा राहायली होती जवळ पण प्रत्येक उभारायला लागलो म्हणजे मलाच वाटायला लागलं की म्हणजे आपण आलो एवढं छान स्वागत केलंय पण प्रत्येकाच्या डोळ्यात कुठंतरी दुःख प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत होते भावना सांगायच्या कुणी कुणाला अशी अवस्था झाली होती मला असं वाटायला लागलं मी ह्यांना समजवावं का मलाच हिथे डोळ्यात पण थोडस कुठेतरी काकांचा चेहरा आठवला त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की लढायचं नाही तर आपण रडायचं आहे ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलं त्यांच्यासाठी आपल्याला हो उभा राहायचं आहे आज तुमच्या माता बघितली मला गे वाटतं गेल्या नव्याण्णव पासून तुमच्या संपर्कात आलावली आणि तुमच्या तासवा असू दे तुमच्या पूर्ण सिद्धी समाजाने असू दे काकांवर भरभरून प्रेम केलं जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमात सुद्धा सगळी अगदी शांत सगळी स्तब्ध होती पण त्या कार्यक्रमात बोलताना मला दोन मिनटं काय बोलावं कळलं नाही कारण भावना आणि शब्द ह्याचा तामळंच मला घालता येईल मी यांना सांगू काय आणि समजवतो कुठल्या शब्दात बोलायला उभा राहिले सगळी मुलं स्टेजवर चार पाच मुलं होती खाली होती बोलताना मी बोलताना त्यांच्या डोळ्याला असू होते